हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत परफेक्ट प्रमाण असलेलं चकली कशी बनवायची, बटाटा साबुदाण्याची जी चकली असते त्याचंवालं परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं, कधी भिजवायचं वगैरे ते सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आपण काय केलं आज आहे ना, म्हणजे दुपारी साधारण अकरा ते बारा वाजता आहे ना साबुदाणे नॉर्मल जसे आपण भिजवत असतो ना तर तसे भिजवून द्यायचे आहेत. दोन तीन पाण्याने साबुदाणे आधी स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे आपण जसं साबुदाणा बनवण्यासाठी साबुदाणा भिजवतो ना तसे आपण दुपारचे अकरा वाजता साधारण साबुदाणे भिजवायला टाकले आणि त्याच्यानंतर मग रात्री साधारण नऊ साडेनऊ वाजता आता त्याच्यामध्ये आपण घेतलं आहे जेवढा साबुदाणा आपला भिजवल्यानंतर बनतो ना, म्हणजे फुलतो ना तो, तर तेवढा आपण आहे ना उकळतं पाणी घ्यायचं आहे मस्त आणि ते साबुदाण्यांमध्ये टाकून द्यायचं आहे आणि चाळून घ्यायचं आहे छान आणि मग झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर रात्रभर आहे ना ते तसंच राहू द्यायचं आहे आपण साबुदाणे. आणि दुसऱ्या दिवशी आता सकाळी आपण उकळलेले बटाटे घेतलेले आहेत. साधारण दीड किलो साबुदाण्यासाठी आपण एक किलो उकळलेला बटाटा घेतलेला आहे आणि उकळलेला बटाटा छानपैकी किसून घेतला. आणि आता इकडे आहे ना मोठा कुकर माझ्याकडे नव्हता, त्याच्यामुळे हा जो कुकर आहे ना याच्यामध्येच मी दोनदा आहे ना साबुदाणे छानपैकी शिजवून घेणार आहे, झाकण न लावता. झाकण जर लावलं तर काय होतं की ते ना खाली चिटकण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मग पाणी टाकून वगैरे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हाताने, म्हणजे जेणेकरून आहे ना कुठं कुठं साबुदाणा असं मोकळा होत नाही वगैरे त्याच्यासाठी. तर असं लागेल तसं पाणी टाकून आधी मोकळा करून घेतला आणि मग आहे ना गॅसवर आहे ना असं चमच्याने कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे आणि साबुदाणा आहे ना शिजवून घ्यायचा आहे पूर्णपणे. आणि मग त्याच्यानंतर शिजवलेला साबुदाणा आपण जो उकळलेला किसून घेतलेला बटाटा होता ना तर त्याच्यामध्ये हा साबुदाणा आपण टाकून घ्यायचा आहे. आणि पुन्हा दुसरा कुकर आम्ही ठेवला आणि तो पण साबुदाणा याच्यात टाकून घेतला आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना त्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जेवढी तिखट वगैरे टाकायची तेवढी तुम्ही टाकू शकता, पण मग जास्त चटणी टाकली की ना तर चकली खाताना वगैरे ठसका येतो थोडासा, त्याच्यामुळे प्रमाणातच टाकलेली बरी. तर आता चटणी पण टाकून घेतली, मीठ टाकून हे सगळं मिश्रण आहे ना एकजीव करून घेतलं पूर्णपणे. आणि आज मला थोडं बरं पण वाटत होतं, त्याच्यामुळे आईला म्हटलं थोडी मदत, कारण आईला पण माहिती नाही की ती बाज वगैरे कुठं ठेवायची, कुठं काय ऊन आहे वगैरे, म्हणून म्हटलं तेवढी तुला टाकून देते. आणि तिच्यावर आहे ना मेन कापड घेतलेला आहे, जसं की प्लास्टिकचा कागद आहे हा, तर आपल्याला इझिली मार्केटमध्ये मिळून जातो आपण जर त्यांच्याकडे मागितलं कुठल्याही दुकानावर, शॉपवर. तर तो कागद आता टाकून घेते, अंथरून घेतला खाटीवर आणि ओल्या कापडने, ओल्या रुमालाने आधी हा कागद आहे ना छान स्वच्छ असा पुसून घेते मी.
तर आता कागद आहे ना छानपैकी पुसून घेतला, थोडा वेळ त्याला उन्हात आहे ना ओलसरपणा जो होतो त्याचा सुकून जाईल. चिमटे वगैरे लावून घेतले कारण उडायला नको म्हटलं कागद. आणि आज आहे ना आई निघणार पण होती कासोद्याला जाण्यासाठी. तर एवढं आता पहा तुम्ही इतकं पीठ तयार झालेलं आहे, एवढ्या चकल्या वगैरे टाकून आई म्हटली की दुपारी मी निघेल म्हणे. आणि पहा आता तुम्ही चकल्या पण आहे ना, आणि माझ्याकडे ना तो चकलींचा जो सोरा असतो ना तो नाही आहे, आईने घेऊन ठेवला आहे माझ्यासाठी, पण मग तो आणायची म्हणजे आठवण पडली. तर आता ह्या वेळेला ना असं जुगाड केलेला आहे, पा पिशवीमध्ये भरलं आहे, त्या तेलाच्या पिशवीमध्ये त्याला पुढे असं थोडंसं होल करून घेतलं आणि त्याच्यानंतर आहे ना खूप छान अशा चकल्या पडल्या, मस्त पूर्ण खाट भरली होती पूर्ण. काही जण बाज म्हणत असतील, आम्ही खाट पण म्हणतो खानदेशी भाषेमध्ये. तर पूर्ण बाज आहे ना चकल्यांची भरली होती छान. दीड किलो साबुदाणे आणि एक किलो बटाटा असं प्रमाण घेतलेलं आहे. आणि खूप म्हणजे इतक्या भारी आलेल्या आहेत ना, तुम्ही शेवटी व्हिडिओच्या शेवटी बघा की तळल्यानंतर यांना किती छान अशा झालेल्या आहेत चकल्या ते.
बाय. लागतंय. हॅलो, अर्धी खाट रिकामी करून टाकेल, खाऊन खाऊनच पहिले. आई.
तर मुलं आले घरी स्कूलमधून, त्याच्यानंतर जेवणं केले आम्ही सगळ्यांनी सोबत आणि थोड्या वेळानंतर मग थोडं बसलो, गप्पा वगैरे केल्या आणि मग आई निघाली साधारण दोन अडीच वाजेच्या दरम्यान. मग मुलं लागले होते मागे, आई अजून जाऊ नको, अजून थोडे दिवस थांब, असं चालू होतं कृष्णाचं. पण मग आईला पण कामं होते तिकडं घरी पण हरभरा काढण्याची वगैरे, शेतीचे काही कामं. मग असं आई आता म्हणत होती की तुम्हीच या म्हणे आता सुट्टीमध्ये वगैरे, कृष्णाचं बोलणं त्यांचं चालू होतं. आणि इकडं पहा तुम्ही केशवने ना किती छान अशी ड्रॉइंग केलेली, पण त्याच्याच मनाने बरं का, कुठंही न बघता अशी शेडिंग ड्रॉइंग तर करत असतो. तुम्हाला बऱ्याचदा आधी पण दाखवली मी. आणि चकल्या सुकून झाल्यानंतर एवढ्या झाल्यात पहा, साधारण दीड किलो साबुदाण्याच्या चकल्या आहेत आणि पूर्ण मोठी परात आहे ना आपली, तर तेवढी पूर्ण भरलेली आहे पहा. आणि आता मी तुम्हाला आहे ना तळून दाखवते चकल्या तळल्यानंतर किती छान फुलतायत ते. आणि अजून मला आहे ना साबुदाणा बटाट्याचे जे पापड असतात ना ते पण करायचे आहेत, यांना खूप जास्त आवडतात ते. कृष्णाच्या पप्पांना ते म्हटले की मला चकलींपेक्षा तेच पापड जास्त आवडतात. म्हटलं ठीक आहे, अजून थोडं बरं वाटू देते. आणि त्याच्यानंतर अजून आता ऑर्डर वगैरे पण आहे नवरीची, तर तेवढी होऊन जाऊ देते. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं बघू एकदा करते म्हटलं यांच्यासाठी साबुदाणा ब बटाट्याचे पापड. तर आता आधी चकली तळते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर आधी ना छोटासा तुकडा मी टाकला चकलीचा, तेल तापलेलं आहे की नाही ते पाहिलं आणि मग हे ना चकल्या आता टाकते आहे. पहा तुम्ही किती मस्त म्हणजे तीन पटीने चकली फुललेली आहे आपली, जी आपण टाकलेली. आता पहा किती छोटी चकली आहे आणि फुलल्यानंतर आहे ना ती अक्षरशः तीन पटीने फुलत होती पहा तुम्ही. तर डबल टिबलची चकली फुलते आणि खूप छान म्हणजे इतकी मस्त. मध्ये काही वेळेला चकल्या अशा आहे ना ते कडक राहून जातात, पूर्ण तळल्या जात नाही वगैरे, तर तसं काहीच झालं नाही, एकदम मस्त पूर्ण फुलत होती चकली आणि एकदम मस्त कुरकुरीत पण आलेल्या होत्या. तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ आणि आशा करते आजचा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. अजून भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
हो हो.
त्याची करून देऊ.
थांब ना बाळा. केशव कुठे गेला? केशव सापडतोय का कोणाला? कुठे गेला बाई? बेडरूम मध्ये बघते बरं मी. सापडतोय का? सापडला. <laughs> हे पा केशव सापडला.